जर सहापैकी पाच आमदार हे आमचे शिवसेना, भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादीचे आहेत, त्यामधले तीन शिवसेनेचे आहेत, एक भारतीय जनता पार्टीचा आहे आणि एक राष्ट्रवादीचा आहे. जर एवढी मोठी ताकद आमची असताना जर सी वोटरचं जर असा हे येत असेल तर ते आमच्या मनाला तर पटत नाही आहे, परंतु हरकत नाही आहे. मागच्या वेळेला आपल्यालाही कल्पना आहे की या अशा सी वोटरनी आपल्याला जे काय चार राज्यांचा निकाल लागला तेव्हा पण सांगितलं होतं की तीन राज्य काँग्रेसकडे जातील आणि एक राज्य भाजपाकडे येईल. तर त्यावेळेला उलटं झालं, तीन राज्य ही भाजपकडे आलीत, एक राज्य गेलं. पण ठीक आहे, आपल्याला तिकडे एवढा लांब नाही जायचं. आम्हाला आमची खात्री आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये तटकरे साहेबांची सीट ही दोन लाखाच्या लीडने विजय करून देण्याची जबाबदारी आम्ही पाच आमदार आणि एक गुहागरचा तिथले आमचे पदाधिकारी आहेत, तिन्ही चारही पक्षाच्या, या सगळ्यांनी ठरवलेलं आहे. आणि उद्या आपल्याला उमेदवारी अर्ज भरताना समजेल आणि मग पुढची गणितं मांडावी असं मला वाटतंय.
असे अनेक सर्वे येतील. सर्वात मोठा सर्वे हा प्रचाराच्या वेळेला मिळणारा आपल्याला प्रतिसाद असतो आणि आज महायुतीचे उमेदवार खासदार सुनीलजी तटकरे साहेब आहेत, यांना जो प्रतिसाद मतदार बंधू भगिनींचा मिळत आहे, ज्या ज्या ठिकाणी आम्ही गाव बैठका असतील, जिल्हा परिषदच्या गटामध्ये घेतलेल्या जाहीर सभा असतील, शहरामध्ये असतील, महायुतीचे सगळेच घटक पक्ष, मग भारतीय जनता पक्षाचे असो, शिवसेनेचे असो, राष्ट्रवादीचे असो, आर पी आयचे असो अथवा मनसेचे असो, आम्ही एकत्रितपणाने प्रचार करत असताना कुठेही आम्हाला <coughs> अशा पद्धतीचं वेगळं वातावरण झालं जाणवलं नाही. शेवटी आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, वेगवेगळे माध्यम वेगवेगळ्या पद्धतीचा सर्वे हे दाखवत असतात. आधी झालेल्या सगळ्या निवडणुकांमध्ये आपण असे सर्वे बघितलेले आहेत. त्यामुळे शेवटी जनता ही ठरवणार आहे की त्यांचा खासदार कोण असणार आहे आणि आम्हाला निश्चितपणाने विश्वास आहे की योग्य उमेदवाराला, काम करणाऱ्या उमेदवाराला, सलग पाच वर्ष जनतेला, मतदारांना दिसणाऱ्या उमेदवाराला जनता निश्चित कौल देईल.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.